आज आपण सीझनचा शेवटचा आंबरस बनवणार आहे. आंबे हे आपले विकत आणलेले नाही आहे, तर घरच्या झाडाचेच हापूस आंबे. अगदी ओरिजिनल कलर आणि ओरिजिनल जी चव असते ती अगदी घरच्या आंब्याला म्हणतात ना असते. हे आंबे अजिबात आपण पावडरचा किंवा पेंड्यांचा वापर न करता असंच कपड्यामध्ये गुंडाळून पिकवलेले ओरिजिनल आंबे चवीलाही खूप छान आणि इतके गोड आहे की अगदी त्यामध्ये साखर नाही घातली तरी चालेल, एकदम मस्त आणि काळा पडणार नाही असा आज आपण घरच्या आंब्यांचा या वर्षाचा शेवटचा आंबरस बनवून घेणार आहे. तर चला पटकन आंबरसाकडे वळूया. तर इथे मी आंबे घेतलेले, अजिबात त्याला पाण्यात ठेवायची गरज पडलेली नाही आहे किंवा थंडही पाण्यात ठेवलेले नाही, फक्त एकदा वॉश केलेले, कारण घरचे खात्रीचे आंबे असतात, आपल्याला माहिती असतं की त्याला पावडर वगैरे लावली की नाही. घरचे असल्यामुळे काही काळजी नसते त्याला चकाचक धुण्याची. तरी मी त्याला दोन पाण्याने आंबे इथे चांगले धुवून घेतलेले आणि त्यानंतर ना सुरीने आपल्याला इथे कट करून घ्यायचे. आंबे अजिबात खराब नाही आहे, बिलबिलीत नाही आहे किंवा आपल्याला असे काही निवडायची इथे गरज पडत नाही, कारण हे आंबे खरंच आपल्या घरच्या आंब्यांचे असतात. घरचे आंबे म्हटलं ना की अगदी पाऊस पडेपर्यंत आपण खातो. आंब्यांना आपल्या इकडे ना उशिरा बार येतो, त्यामुळे आपल्या इकडचे आंबे ना उशिरा येतात. तसे कोकणातले आंबे म्हटलं ना की तिकडे लवकर बार येतो, लवकर आंबे येतात. अगदी एप्रिल मेमध्येच बाजारामध्ये ते आंबे येतात, पण त्यांची चव जी असते ना ती फार वेगळी असते. आंबा जितका आतून पिवळा रंजन नारंगी दिसायला पाहिजे ना आतला कलर तितका दिसत नाही. पण हे घरचे आंबे बघा आपल्या इकडचे किती छान आणि अगदी कलरसुद्धा त्याचा एकदम नारंगी पिवळा जरत आहे. जे आपल्याला आंब्याचा आंबा आंबारस केल्याच्या नंतर ना त्याचा कलर जो आहे तो पूर्ण असा नारंगी दिसणार आहे. तर इथे अगदी मी चमच्यानेच असे याच्या आतमधला जो गर आहे तो इथे मी काढून घेतलेला आहे, सहज निघतो आणि एकदम व्यवस्थित पिकला गेलेला आहे. पाच आंबे मी इथे घेतलेले आणि गर काढून घेतलेला आहे. त्यानंतर ना आंबरस काळा पडू नये, कारण आपण जेव्हा मिक्सरला फिरवतो तेव्हा भांडं गरम होतं आणि आंबरस काळा पडण्याची शक्यता असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आंबरस करताना ना आंबे थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवले की ते थंड होतात, त्यामुळे सुद्धा आंबरस काळा पडत नाही. थोडेसे दोन तीन मी बर्फाचे खडे यामध्ये घालून मिक्सरला या पद्धतीने असं फिरवून घ्यायचं आपल्याला. इथे मी साखर किंवा दूध अजिबात पहिलं घातलेलं नाही किंवा पाणीसुद्धा घातलेलं नाही, व्यवस्थित तो फिरला गेलेला आहे आणि त्याचा जो घट्टसरपणा आहे तो पण आपला व्यवस्थित. थोडेसे आंब्याचे जे गर असतात ना ते असे फिरवताना त्यामध्ये राहिले की खाताना खूप छान लागतो.
अर्धा चमचा त्यामध्ये विलायची पावडर टाकलेली आणि फक्त मी इथे ना दोन चमचे पोहे खायचे जे चमचे असतो ना ते दोन चमचे पिठी साखर मी इथे घातलेली. आंबारस बनवताना ना नेहमी पेटी साखरेचाच वापर करायचा, त्यामुळे काय होतं आंब्याला एक चांगली चव येते आणि पानचट असा लागत नाही, घट्टसर लागतो. त्यानंतर ना एकदम थंडगार असं मी आहे ना फ्रीजचं दूध इथे गाळून गाळून आपल्याला यामध्ये घालायचं, कारण साई जर असली ना तर खाताना ना साई आपल्या तोंडात येते आणि त्यानंतर ना आपल्याला तो एकदम कसतरी वाटतं. आणि दूध घालून घेतलं आणि अगदी फक्त थोडासा एकदा फिरून घेतलेला आहे. बघू शकता दूधसुद्धा यामध्ये व्यवस्थित मुरलं गेलेलं आहे. घट्टसरपणा आणि कलर तुम्ही म्हणशाल ना तर अगदी ओरिजिनल कलर आलेला आहे. कलर तुम्ही बघा, विकतच्या आंब्याला अगदी असा कलर नसतो. आंबारस बनवून झाला ना की आपल्याला जेव्हा खायचा तेव्हा तो बाहेर काढायचा, तोपर्यंत तो फ्रीजमध्येच ठेवायचा. थंड आंबारस ना खूप छान लागतो. वटपौर्णिमा जवळ आलेली आहे आणि अगदी घरच्या आंब्याचा आंबरस कशा पद्धतीने बनवायचा हे मी तुम्हाला इथे बनवून दाखवलेला आहे. रेसिपी अगदी.